अहो, आरती झाली ना 30 सेकंदाची की बंद कर तिथनं.
दुसरे आहेत अजून तिथे?
नाही, इकडे
तिथे आहे जाऊ.
आधी नको चालू कर, ठेवू करू बरंच येईल आपल्याला.
जेव्हा आपण हे लावणार तेव्हा काढते.
हा,
पॉज कर.
आपलं स्ट्रक्चर कोणाला दाखवलं तर काय फायदा मग?
एक माणूस ठेवायला पाहिजे बरोबर. आतमध्ये गेला. बरोबर. वरती बांधायला आपल्याला
नाही का, गोंधळ आहे.
वरती तूप मारूया काय? बेस्ट पडेल. हा, दुसरा ऑप्शन नाही, हेच मारूया.
तेच करावं लागणार, दुसरा काय ऑप्शनच नाही. ते नाही बरोबर, पातळ घ्यावं, पातळ.
नाही जाणार आतमध्ये, नाही जाणार तो.
नाही बाबा, आपण ढिलं मारूया वरती.
काठी तर आतमध्ये नाही जाणार.
अशी मारायला लागेल. वरती हे मारूया, तूप मारूया.
ती बसते ती बघू दे.
मस्त बसते, राऊंड मस्त येत आहे.
टेकच नाही ना,
भालू गेलाय कुठे?
वरती असेल तो. चार टेकच लागतील, चार पाच टेकच लागतील. बंद करते का?
बंदच आहे.
पातळ करायला पाहिजे तुला अजून मला. पातळ करूया स्वप्नील, पातळ करूया का रे? ए स्वप्नील, त्या पातळ करूया का? ठेकत जाणार नाही त्यात. बघू कसं ठेकत आहे जाते.
जाते सर.
हातोडी नाही आणली, हातोडी नाही आणली.
थोडं पातळ करायला नाही त्याला.
एकच आहेत की नाही?
<laughs>
याच्यातून शिरायला पाहिजे टेकस.
एकदाच नाही शिरलं ना, ते पिंच केलं नंतर.
पण थोडी पातळ करूया.
एकच नाही त्याच्यात.
अरे जरा पातळ होती, कारण वरती बांधायला ऑप्शन नाही आहे.
अरे टेकच दे, टेकच आहे, टेकच आहे.
खाली हे आहेत ना बांधायला.
ए अंकिता.
दीपं
समर्पयामि. करा मंडळी सुरुवात. सुख करता
स्वामी शंकरा, आरती ओवाळू, आरती ओवाळू.
नाही जगलो परंतु होय काही काही काळ पडता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावन लावताई.
गुणात्मक त्रयमूर्ती.
दत्ता ओ स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता अर्पे भक्तीचा. जय देव जय देव. दत्त उभा टाकला, भाविक भक्तांनी जन्मा गेला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा सोडिला. जय देव जय देव जय श्री दत्ता ओ स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता अर्पे भक्तीचा. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन आले पुन्हा, दुकानाची झाली बोलवण, एका जनाची
सुजन आला होता ना?
हा, या या नक्की. अरे कुठे रे जायचं? वाव, भारी रे. निसर्ग.
लाईट नाही गेली,
लाईट ना असेल इथे.
ते काय काय झाले?
ओम साईराम मित्र मंडळ दापोलीचा राजा आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव वर्ष 13वे. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे स्वागत. मंडळी, माझे म्हणणे आज पोटतिडकीने तुम्हाला सांगण्यासाठी मी स्वतः आलो आहे. होय, मी स्वतः कोकण बोलतोय. प्रत्यक्ष परमेश्वराने माझी निर्मिती केली आहे. निसर्गाची मुक्त हस्ते उधळण केलेला भूभाग जणू पृथ्वीवरचा स्वर्गच. प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठी माझीच निवड केली. कित्येक कलावंत, विचारवंत, नररत्न, लेखक याच भूमीत जन्मले. पण पण मागील काही वर्षापासून या स्वर्गभूमीवरील भूमिपुत्रांनी पर्यटन व पर्यटनाच्या नावाखाली माझे लचके तोडावयास सुरुवात केली आहे. विनाशकारी प्रकल्प, माझे शरीर पोखरून बनवलेले बोगदे, मोठे रस्ते, रिसॉर्ट, कवडी मोल भावाने परप्रांतीयांना जमीन विकणारे एजंट, बिल्डर लांडग्याप्रमाणे माझे लचके तोडत आहेत. या देवभूमीचा विनाश होताना मानवनिर्मित असताना देखील दोष मात्र परमेश्वराला, आणि यातूनच निर्माण होते, घडते वायनाडसारखी परिस्थिती. भूमिपुत्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. एकत्र या, संघटित व्हा, रस्त्यावर उतरा आणि थांबवा हे सगळे प्रकार. विकास हवा, पर्यटन हवे, पण निसर्ग पर्यावरण अबाधित राखून, नाहीतर विनाश अटळ आहे. आजपर्यंत सार्वजनिक मंडळे, सामाजिक संस्था, विचारवंतांनी सांगूनही आपण सुधारला नाही. शेवटी मलाच यावं लागलं. विचार करा, वेळ अजून गेलेली नाही, वेळेवर सावध व्हा, नाहीतर विनाश अटळ, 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 अटळ. इथून जाताना प्रत्येकाने एकच विचार करा की मला स्वतःला वाचवायचं आहे व कोकण वाचवायचं आहे. हा शेवटचा इशारा देण्यासाठी मी स्वतः आलो आहे. विनाश ही देवभूमी वाचवायची, कोकण वाचवायचं. गणराया मंगलमूर्ती मोरया.
लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू.
सत्यनारायण मोरया मोरया मी बाळतानी.
मोरया मोरया मी बाळताने.
मोरया मोरया मी बाळतानी.
मोरया मोरया मी बाळताने.
तुझीच सेवा करू काय जाणी.
तुझीच सेवा करू काय जाणी.
अन्याय माझे कोट्यान कोटी.
अन्याय माझे कोट्यान कोटी.
मोरेश्वरावा तू घाल पोटी.
मोरेश्वरावा तू बालपोटी.
वसुदेव सुतं देव.
वसुदेव सुतं देव.
वसुदेव सुतं देव.
वसुदेव सुतं देव.
कंसचाणूर्यमर्दनम्.
कंसचाणूरमर्दनं.
देवकी परमानंदनम.
देवकी परमानंदनं.
कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वंदे जगद्गुरु.
हरी म्हणा पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ. श्री वक्रतुंड गणपती गजानन. श्री भैरीबानेश्वर. श्री साईनाथ. श्री आई जाखमाता देवी. हरी हर. हे गणेशा धावत ये यदुराया, हे गणेशा धावत ये यदुराया, हे गणेशा धावत ये यदुराया. राया. धावत ये यदुराया, हे गणेशा धावत ये यदुराया. राया बोले गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी, नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी. अवघी काया पुरी रंगले, अवघी काया पुरी रंगले, हे अवघी काया पुरी रंगले. नाम गाऊ नाम घेऊ.
दशनाथांचा गजर, दशनाथांचा गजर, दशनाथांचा गजर, दशनाथांचा गजर. पंचतत्वांचा, पंचतत्वांचा. नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी, नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी. अवघी काया पुरी रंगली, अवघी काया पुरी रंगली, अवघी काया पुरी रंगली. नाम गाऊ नाम घेऊ शब्दधातूंचे किमया, शब्दधातूंचे किमया, आता दडली माया, आता दडवी माया. नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी, नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी. अवघी काया पुरी रंगले, अवघी काया पुरी रंगली, अवघी काया पुरी रंगली. नाम गाऊ नाम घेऊ.
तीन टाळांचा आकार, तीन टाळांचा आकार, तीन टाळांचा आकार, तीन टाळांचा आकार. चढविली 14 चंद्रा, चढविली 14 चंद्रा, चढविली 14 चंद्रा, चढविली 14 चंद्रा. नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी, नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी. अवघी काया पोरे अंगणी, अवघी काया पोरे अंगणी, अवघी काया पोरे अंगणी. नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी, नाम गाऊ नाम घेऊ श्री हरी श्री हरी. अवघी काया पोरे अंगणी, अवघी. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना. अरे काना तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवी तो काना कोणत्या वना, मुरली वाजवी तो काना कोणत्या वना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना.
हरी म्हणा पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ. श्री वक्रतुंड गणपती गजानन. श्री भैरीबानेश्वर. श्री साईनाथ. श्री आई जाखमाता देवी. हरिहर. श्री सत्यनारायण. श्री संत मंडळींचा. असो असो. बरी.